नमस्कार, मी सुजितसिंह ठाकूर बोलतोय. काल सायंकाळपासून धाराशिव जिल्ह्यासह परंडा, भूम, वाशी तालुक्यात ढग ढगफुटी सदृश्य पाऊस, मुसळधार पाऊस पडतो आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे, शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि सर्व नद्या, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत आणि यामुळे शेतकऱ्याच्या नद्या, नाल्या, ओढ्याकाठच्या जमिनी मोठ्या प्रमाणात नदीला महापूर आल्यासारखी परिस्थिती असल्याने या शेतजमिनी खरडून वाहून गे गेलेल्या आहेत. तर अनेक आज पहाटेपासूनच मला अनेक गावातून फोन येत आहेत. मला माहिती मिळाली होती की इथे लाखी येथे काही लोक अडकलेले आहेत. त्याचबरोबर वडनेरहून फोन आले, आवारपिंपरीहून फोन आले, देवगावहून फोन आले. तर तिथेही नरसाळे वस्तीवर मोठ्या प्रमाणात लोक अडकलेले होते आणि पाण्याने चौबाजूने वेढा घातलेला होता. त्याचबरोबर आत्ताही कपिलापुरी येथून फोन आला, खासगावहून येथून फोन आला. कपिलापुरी येथे जैन वस्तीवर आणि खासगाव येथे कुंभार वस्तीवर काही लोक पाण्याने वेढा घातल्याने अडकलेले आहेत. याची कल्पना मी आपस आपत्ती व्यवस्थापन आणि प्रशासनाला दिलेली आहे. लाखी येथील लोकांना एन डी आर एफने हेलिकॉप्टरच्या मदतीने त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. त्याचबरोबर नरसा नरसाळे वस्ती येथे अडकलेल्या सर्व लोकांना सुरक्षित स्थळी हेलिकॉप्टरने बाहेर का काढण्यात आलेले आहे. खरं तर या ह्याच्यात अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झाले झालेलं आहे. तर मी याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाही सर्व परिस्थिती, या ढकस ढगफुटी सदृश्य पावसाची परिस्थिती आणि झालेल्या नुकसानाची परिस्थिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अवगत केलेली आहे आणि जिल्हा प्रशासनालाही मी सूचना केलेल्या आहेत. या संदर्भात कोणालाही काही अडचण आल्यास त्यांनी तात्काळ स्थानिक भाजपा तालुका अध्यक्ष, भाजपाचे स्थानिक पदाधिकारी किंवा व्यक्तिगत माझ्याशी थेट मी खाली दिलेल्या माझ्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा आणि सर्व सर्वांना मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण सर्वांनी आपली, आपल्या परिवाराची काळजी घ्यावी आणि आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. आपण आपले आपण आपले आपण आणि आपले पशुधन सुर सुरक्षित स्थळी हलवावे. अजूनही पावसाचं वातावरण आहे, काही भागात अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे, त्यामुळे आणखीन पाण्याची पातळी वाढ वाढण्याची परिस्थिती आहे. त्यामुळं कोणाला कसलीही अडचण आल्यास माझ्याशी किंवा भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्ष किंवा स्थानिक पदाधिकाऱ्याशी, कार्यकर्त्यांशी संपर्क करावा आणि आपण आप, आपल्याबरोबर सर्व प्रशासन आपली काळजी घेण्यास आणि शासन आपली काळजी करण्यास कटिबद्ध आहोत. आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. आपल्याला काही अडचण आल्यास माझ्याशी आणि भाजपाच्या कार्यकर्त्याशी संपर्क करावा. धन्यवाद.